अंबरनाथमधील उद्योजक अनिलदादा गायकवाड यांनी पुढाकार घेत अंबरनाथ आणि बदलापूर शहरातील शाळांमध्ये CCTV कॅमेरे लावून दिलेत. बदलापूरच्या रमेशवाडी परिसरातील NG महाविद्यालयात सुद्धा अनिल गायकवाड यांच्या माध्यमातून CCTV कॅमेरे बसवण्यात आलेत. तर सर्व शाळा प्रशासनाने गायकवाड यांचे आभार मानलेत. बदलापूरमधील एका शाळेत चिमुकल्या मुलींवर अत्याचार झाल्यानंतर याचे पडसाद देशभर उमटले. यामध्ये CCTV हा सर्वात महत्त्वाचा पुरावा पोलिसांसाठी होता. मात्र शाळेचे CCTV बंद असल्याने पोलिसांना तपासात अनेक अडचणी निर्माण झाल्यात. हीच बाब लक्षात घेत उद्योजक अनिलदादा गायकवाड यांच्या माध्यमातून अंबरनाथ आणि बदलापूर शहरातील शाळांमध्ये CCTV कॅमेरे बसवण्यात आलेत. महत्त्वाची बाब म्हणजे अनिल दादा गायकवाड यांच्या माध्यमातून हे कार्य पूर्णपणे मोफत केले जात आहे. त्यामुळे अंबरनाथ आणि बदलापूर शहरातील नागरिक ते त्यांचं कौतुक करत आहेत. अनिल गायकवाड हे अंबरनाथ शहरातील एक केबल उद्योजक आहेत. मागील अनेक वर्षांपासून अंबरनाथच काय तर माळशेज घाटापर्यंत त्यांचे केबल आणि इंटरनेटचे जाळं पसरलेलं आहे. हाच व्यवसाय करता करता आपल्या हातून समाजसेवा घडावी यासाठी गायकवाड यांच्या माध्यमातून नेहमीच सामाजिक उपक्रम राबवले जातात. मात्र हे उपक्रम राबवताना गायकवाड नेहमी माध्यमांपासून किंवा प्रसिद्धीपासून दूर राहतात. कोरोना काळात अनिल गायकवाड यांच्या माध्यमातून अनेक पोलीस कर्मचारी, शासकीय कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला आहे. तसंच अंबरनाथ नगरपालिकेच्या कोविड सेंटरमध्ये गायकवाड यांच्या माध्यमातून मोफत केबल आणि इंटरनेट सेवा पुरवण्यात आली होती. अनेक वेळा गरजूंना दादांच्या माध्यमातून मदत केली जाते. त्यामुळेच प्रसिद्धीपासून दूर राहून समाजसेवेत अग्रेसर राहण्यासाठी अनिल गायकवाड पुढाकार घेतात. त्यांनी शाळेत बसवलेल्या CCTV कॅमेऱ्यामुळे आज अनेक विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना सुरक्षा प्रदान होणार आहे. अनिल दादांच्या उपक्रमामुळे अंबरनाथ आणि बदलापूर शहरामधून कौतुक होत आहे. प्रतिनिधी अजय जोशीसह Rajyamajha News, अंबरनाथ.
बदलापूरला जी घटना घडली त्याच्यावर आम्ही आमच्या सगळ्या टीमने खोलपर्यंत विचार करून असं आम्ही ठरवलं की अंबरनाथमध्ये जर कुठल्या शाळेमध्ये CCTV जर नसतील तर ते आपण स्वखर्चाने लावून देण्याचं आम्ही ठरवलं. प्रत्येक शाळेला कळवलं, शाळांना माहिती झालं. तर अशा आम्हाला आत्तापर्यंत टोटल शाळा 22 शाळांचं लेटर आलेलं आहे आणि 22 शाळेपैकी आतापर्यंत आम्ही 3 शाळेचं CCTV कॅमेरे वगैरे लावून दिलेले आहेत. जी बदलापूरला घटना घडली त्याचं काय CCTV footage नाही आहे, कोणी काय आरोप करतोय, कोणी काय आरोप करतोय, तर ह्या गोष्टी सगळ्या समोर येण्यासाठी आमचा हा उपक्रम आहे.
नमस्कार. आमच्याकडे पूर्वीपासूनच शाळेत कॅमेरे लावलेले होते, पण काही कॅमेरे आमचे थोडे खराब झालेले होते. परंतु ज्या वेळेला आदर्श शाळेमध्ये जो प्रकार घडला त्यावेळेला थोडंसं आम्ही अलर्ट झालो की हे कॅमेऱ्याची हा मोठा कॅमेऱ्याचा प्रश्न आमच्यापुढे हा मोठा होता.
पण म्हणून मग मी थोडंसं आमच्याकडे आदिवासी भागातले विद्यार्थी, काही गरीब विद्यार्थी, आमच्या संस्थेकडून काही गरीब विद्यार्थी, काही मोफत विद्यार्थी आमच्याकडे शिक्षण घेतात. त्यामुळे बराचसा खर्च आमची संस्था आणि आम्ही शिक्षक स्टाफ करतो. त्यामुळे थोडा हा कॅमेराचा हा मोठा प्रश्न आमच्यासमोर, माझ्यासमोर होता. तर मी जे अनिल गायकवाड आहेत, जे डेन ABC cable संचालक जे अनिल गायकवाड सर, की त्यांचा नंबर मी एका ग्रुपमध्ये बघितला, तेव्हा त्यांना मी कॉल केला की म्हटलं की असा असा आमच्याकडे प्रॉब्लेम आहे आणि आमची केबल जरी आमच्याकडे ह्याची CCTV कॅमेऱ्याची जर सुविधा आपण जर उपलब्ध करून दिली, लावून दिले तर खूप बरं होईल. ते बोलले, मॅडम तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, मी लगेच याच्यावर काय मला करता येईल ते मी बघतो आणि ते तुमचं काम मी करून देतो. मग हे 2-4 दिवस ते बोलले की थांबा. 2-4 दिवसानंतर परत मी त्यांना कॉन्टॅक्ट केला की म्हटलं हे आम्हाला अर्जंट होतं, कारण का ही CCTV कॅमेऱ्याचं काम हे ताबडतोब करून घेणं गरजेचं होतं. म्हणून परत मी त्यांना कॉल केला, म्हटलं सर हे खूप अर्जंट आहे. सरांनी कुठल्याही प्रकारचा विचार न करता माझा कॉल लगेच ते म्हटलं ठीक आहे मॅडम मी लिहून घेतो, अर्जंट म्हणून लिहून घेतला आणि 2 तासात त्यांनी त्यांचे जे काही कारागीर राजा रहाणे म्हणून, राज रहाणे, त्या त्यांच्यासोबत अजून काही त्यांचे काही जे कारागीर जी कमिटी त्यांना पाठवून दिलं आणि त्या दिवशी लगेच सगळीकडे आमचे कॅमेरे लावून दिले आणि सगळे कॅमेरे व्यवस्थित चांगले आता चालतात. त्यामुळे मी माझ्या अक्षय शिक्षण प्रसारक मंडळ श्री NG प्राथमिक माध्यमिक विद्यालयातर्फे मी त्यांचे खूप खूप आभार मानते.